नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, आज पीएम किसान नमो महासन्मान या योजनेचे दोन आणि दोन असे एकूण चार हजार रुपये आपल्या खात्यावर वितरित होणार आहेत आणि याच संदर्भात आपण सदर व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला कुठलाही नवीन व्हिडिओ आल्यास नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज पोहरादेवी येथील विविध शासकीय योजनांच्या उद्घाटन प्रसंगी पीएम किसानचा अठरावा हप्ता व नमो महासन्मान निधी या योजनेचा हप्ता एकाच वेळेस दोघं वितरित होणार आहेत. आणि सदर जे हप्ते आहेत हे लाभार्थ्यांच्या खात्यावर डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या पद्धतीने मिळणार आहेत. तरी देखील अजून देखील खूप लाभार्थी सदर योजनेपासून वंचित आहेत आणि यात खूप जणांना लँड सीडिंग, आधार सीडिंग, बँकेला आधार लिंक अशा गोष्टींचा म्हणजे अशा त्रुटींचे येत आहेत. तसेच अजून काही जणांनी नवीन अर्ज देखील केलेले आहेत, मात्र अद्याप काही जणांचं पेंडिंग स्टेट लेवलला, डिस्ट्रिक्ट लेवलला असे स्टेटस दाखवत आहेत. सदर योजनेची जी नोंदणी तर मंजुरी या कालावधीसाठी कमीत कमी सहा महिने ते एक वर्षाचा कालावधी लागत असतो. जर तुम्ही अजूनही सदर योजनेसाठी नोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर आपल्या जवळच्या सीएससी सेंटरवर जाऊन किंवा तुमच्या मोबाईलवरून पीएम किसान रजिस्ट्रेशन या टॅबवर क्लिक करून तुमची नोंदणी करू शकतात. तर मित्रांनो, ही होती थोडक्यात माहिती. आवडल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.